Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Devgad येथील प्रथितयश आंबा बागायतदार संकेत लब्दे यांच्या मुहूर्ताच्या पहिल्या देवगड हापूस आंब्या पेट्या नवी मुंबई वाशी मार्केट इथं पाठवण्यात आल्या. हापूस आंब्याच्या त्यांच्या पहिल्या पेट्या मुंबईला रवाना झाल्या.
आता आपण आहोत अ, संकेत लब्दे यांच्या कातवणेश्वर येथे. तर कातवणेश्वर येथे आज संकेत लब्दे यांनी आज मुहूर्ताची आंबापेटे इथे आपल्याला दिसत आहेत. कशा प्रकारे त्या अ, काढून या ठिकाणी आज त्यांची वाशी मार्केटला जे आहे ते त्या पाठवणार आहेत. ते त्यांच्याकडून जाणून घेऊया की आ, यांनी कशा प्रकारे मेहनत करून हे आता आंबा पावसा पावसाच्या दृष्टिकोनातून भरपूर पाऊस, त्याच्यातून त्या आंबा पेट्या त्यांनी आज जानेवारीची एकोणतीस तारीख असून त्या आज त्यांनी पाठवण्याचा जो प्रयत्न केला आहे, कशा प्रकारे त्यांनी केला आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल संकेतजी?
आज आम्ही जानेवारी एकोणतीस जानेवारीला आज मुहूर्त केलेला आहे. हा हा जो आंबा आलेला आहे मार्केटमध्ये, आज आम्ही पाठवतो आहे, हा साधारण ऑक्टोबरच्या अखेरीस मोहर आलेला होता. त्याच्यानंतर दोन वेळा पाऊस झाला, त्याच्यानंतर त्याच्यावर तुडतुडे, थ्रिप्स याचा मोठा प्रादुर्भाव झालेला. तरी पण आम्ही त्याच्यावर मार्गदर्शक तत्वानुसार ज्या काय फवारण्या होत्या त्या फवारण्या घेतल्या, त्या मोहराचं संरक्षण केलं आणि आज हा आंबा आज मार्केटमध्ये पाठवत आहोत.
तरी यासाठी आपण आणखी बागायतदारांना काय सांगाल की बाबा कशा प्रकारे आपण या पावसा पाण्यापासून किंवा बदलत्या हवामानानुसार कशा प्रकारे आपण आंब्याची काळजी घेतली पाहिजे?
जसं नवीन संकट येतं तसं ते संकट संधी घेऊन येतं. जी संधी आज आहे आपल्याला, आपण काहीतरी त्याच्यात वेगळे पण केलं तर आपल्याला त्याचे वेगळे रिझल्ट मिळू शकतील. त्या फवारण्या ज्या आहेत, फवारण्या मार्केटमध्ये जे काय विक्रेते आहेत त्यांच्या नादाला न लागता शेतकऱ्यांनी स्वतः प्रत्येक गोष्टीचं बारकाईने निरीक्षण करून स्वतः अभ्यास करून त्याच्यातून काय आपल्याला निष्पत्ती मिळेल त्याच्यावर अभ्यास करून मग ते वापर वापरात आणलं पाहिजे, तरच शेतकरी पुढे जाणार, नाहीतर शेतकऱ्याचं उत्पादन आणि जाणारा खर्च याच्यामध्ये गुणोत्तर उणं येणार आहे आणि उणं जर आलं तर तो भविष्यात टिकणार नाही. जशी देश देशावर किंवा घाटावर जशी शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे तशी अवस्था कोकणात व्हायला फारसा वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आत्ता स्वतःमध्ये बदल करून जे काय नवीन तंत्रज्ञान आहे ते सगळं स्वतः शिकून घेतलं पाहिजे, तरच तुम्ही मार्केटमध्ये टिकाव धरणार आहात. नाहीतर तुमचं उत्पादन आणि तुमचा खर्च हे वजामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे भविष्यात तुम्ही आर्थिक जो काय उत्कर्ष आहे तो साधताना बरेच प्रश्न निर्माण निर्माण होणार आहेत.
तरी सरकार आपल्या या प्रश्नांना बाबा पावसाळ्यात पाऊस पडतो किंवा या आंब्या सीझनात पाऊस पडतो त्यावेळी सरकार तुम्हाला नुकसान भरपाई असं देतं काय हो?
नुकसान भरपाई आता विम्यामार्फतच आहे. विमा जेवढा उतरवलेला असतो तेवढाच मिळतो आहे. त्या व्यतिरिक्त जे काही इतर बाबी घडत आहेत, शासनाने तुडतुडा आणि थ्रिप्सवर त्यांची काहीतरी एक टास्क फोर्स निर तयार केलेला होता, पण टास्क फोर्सचं काम काय कुठे दिसत नाही आहे. आता ज्यावेळी कोरोना आला तेव्हा शासनाने टास्क फोर्स निर्माण केला आणि कोरोना आटोक्यात आणलेला. मग त्याच पद्धतीने जर हे तुडतुडा आणि थ्रिप्स हे आज नाही आहेत, हे जवळजवळ दहा पंधरा वर्ष आता याचा प्रादुर्भाव आहे. मधल्या काळात तुडतुडा बऱ्यापैकी बऱ्यापैकी नियंत्रणात होता, परंतु आता थ्रिप्सचा विषय हा बराच ज्वलंत विषय आहे. त्याच्यावर ना शासनाकडून कुठली कारवाई होत आहे ना विद्यापीठाकडून कुठली कारवाई होत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःचेच प्रश्न आता स्वतःच सोडवले पाहिजे, तरच त्याच्यातून काहीतरी मार्ग निघणार आहे. नाहीतर शेतकरी हा कायमस्वरूपी अडचणीत राहणार आहे. शासन काय त्यांच्या मर्यादेत आहे तेवढंच मदत देणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त शासन काय आपल्याला मदत देऊ शकत नाही. त्याच्यामुळे जे काय करायचं आहे ते आपल्यालाच केलं पाहिजे.
नक्कीच. तर हे होते संकेत लब्धे, ज्यांनी आज मुहूर्त केला आहे आंब्यापेट्यांचा आणि त्यांना शेतकऱ्यांना एक मोलाचा सल्ला होता की शेतकऱ्यांना पुढच्या हवामानाच्या दृष्टिकोनातून बदल कशा प्रकारे व्हायला पाहिजेत. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.